आवळी भोजन. दिवाळी संपल्यावर आवळी भोजन चालते. कार्तिक महिन्यात आवळ्याला बहर येतो म्हणून कार्तिक शुद्ध अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत आवळ्याच्या झाडाखाली स्वयंपाक करून भोजन करतात. भोजनापूर्वी झाडाला श्रीफळयुक्त अर्घ्य देऊन झाडाची पूजा करतात. झाडाच्या चार बाजूला तुपाचे दिवे लावतात. आवळ्यासंबंधी श्लोक किंवा गाणी म्हणून सर्व सर्वजण जेवणाचा आस्वाद घेतात. आवळ्यावर वात लावून झाडाला ओवाळतात, उखाणे घेतात, विविध खेळ खेळतात. कार्तिक एकादशी. कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी म्हणजे कार्तिकी एकादशी. या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी चातुर्मास समाप्ती होते. श्री विष्णू चातुर्मासातील आपली निद्रा पूर्ण करून या दिवशी जागे होतात. या दिवशी पंढरपूरला मोठी यात्रा भरते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी विठ्ठल दर्शनासाठी येथे जमतात. गावागावातील विठ्ठल मंदिरापासून भाविकांची गर्दी उसळते. भजन, कीर्तन, प्रवचन या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. वारकरी या दिवशी उपवास धरतात.